अंगणवाडी व मदतनीसांसाठी स्मार्ट अंगणवाडीची संख्या वाढवणार, भाडेतत्वावरील जागांसाठी दुपटीचे भाडेवाढ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. शासनाच्या स्वमालकीच्या जागेतील अंगणवाड्यांमधून दरवर्षी पाच हजार अंगणवाड्या स्मार्ट करण्याची योजना सुरू आहे. या अंतर्गत मागील तीन वर्षात सोळा हजार आठशे पंच्याऐंशी अंगणवाडी केंद्राचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर झाले असून याची गती वाढविण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितली जाणार आहे. भाडेतत्वावरील अंगणवाडीसाठी भाड्यामध्ये दुपटीने वाढ केली असून अधिकची वाढ करण्याबाबत सरकार सकारात्मक पावले उचलली जातील, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधान परिषदेत दिली. राज्यातील अंगणवाड्यासंदर्भात आमदार भाई गिरकर यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह सत्यजित तांबे, ज्ञानेश्वर म्हात्रे, गोपीचंद पडळकर, जयंत पाटील, सुनील शिंदे आदींनी राज्यातील अंगणवाड्याचा मुद्दा शासनाच्या निदर्शनास आणून दिला. मात्र मंत्री आदिती तटकरे यांच्या स्पष्टीकरण दिले. महापालिका क्षेत्रातील भाडेतत्वावरील अंगणवाडी केंद्राच्या भाड्याच्या रकमेत चार हजाराहून आठ हजार रुपये अवर्ग नगरपालिका क्षेत्रात राज्यात एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाडी केंद्र आहेत. यापैकी बहात्तर हजार तीनशे एकोणऐंशी केंद्र स्वमालकीच्या जागेत आहेत. ज्या केंद्रांना स्वमालकीची जागा नाही ते जागा उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. जेथे अंगणवाडी केंद्र नाहीत अशा आठ हजार चौऱ्याऐंशी अंगण नवीन अंगणवाडी केंद्राचे प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र शासनाकडे पाठवण्यात आले आहेत. ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये वीज उपलब्ध होत नाही अथवा वीज खंडित होते त्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून ही अडचण दूर करण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तीनहून सहा हजार तर ग्रामीण भागातील भाड्याच्या रकमेत दुपटीने वाढ करण्यात आली असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले.